नाही, काळूरामचा माणूस झालाय बिनविरोध. ठीक आहे, आम्ही जेलमध्ये आहे ना एकत्र. हे ओबीसीचं आंदोलन आहे. 14-14 दलितांना काय दादाने उमेदवारी नाही दिली, ही माझी ताकद आहे, माझ्यामुळे त्यांना उमेदवारी भेटली. ज्या जातीनं ज्या जमातीनं नगर परिषदेचं तोंड बघितलं नव्हतं त्या शेड्यूल कास्ट मधल्या जातीला मजबूर केलंय मी तर अजित पवारला उमेदवारी द्यायला मी मजबूर केलंय. आणि आता इथून पुढे जी निवडणूक होणार आहे ती बघू. किशोरचं अभिनंदन आहे, किशोर माझा लहान भाऊ आहे.
आता या ठिकाणी तुम्हाला नगराध्यक्ष होण्यासाठी आता 5नी लीड पुढे गेले, काय वाटतंय?
नाही ना, तो त्याच्या पक्षाचं काम करणार, तो गद्दार नाही, तो त्याचंच काम करणार आहे. ही आमची मैत्री आहे, ह्यो माझा भाऊ आहे लहान.
किशोर मासाळ, आपल्या मैत्रीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला ह्यांचा प्रचार सोडून ते मला फोन करत होते, अरे तू बिनविरोध होतोय का, काय मदत लागते का? ही नातं आहे मैत्रीचं. बाकी पार्टी पक्ष काय, आम्ही अगोदर बी सोबत आहे, आज बी आहे आणि उद्या पण सोबत राहू.